अर्जुन खरात वय वर्ष चौदा या विद्यार्थ्यांनी मोबाईलवर यूट्यूब पाहून टाकाऊ साहित्यापासून चारचाकी गाडी तयार केली आहे. सहा तास बॅटरी चार्जिंग केल्यानंतर सुमारे तीस ते पस्तीस किलोमीटर ॲव्हरेज देते. अर्जुनने ही गाडी तयार करण्याचे कोणतेही प्रशिक्षण घेतले नाही. या भन्नाट गाडीचे सांगलीमध्ये एकच चर्चा आहे.
आत्ता मी गा फोर व्हीलर तयार केलेली आहे, टाकाऊपासून टिकाऊ. जवळजवळ ह्याला बनवायला मला एक दोन दोन वर्ष लागली. जवळ आता ह्याचं सामान असं जुन्या गाड्यातून अल्टर केलेलं आहे. स्टेरिंग सिस्टीम सगळी मारुती एट हंड्रेडची आहे, रॅक नॅ नॅनोचं आहे, चाकं सनीचे आहेत, मागचे शॉकऑप्सर स्प्लेंडरचे, पुढचे शॉकऑप्सर स्प्लेंडरचे, असं विविध विविध पार्ट आहेत की ते प्रत्येक वेगवेगळ्या गाड्यांचे बसवलेले आहेत. ह्याची मोटर साडेसातशे वॅट ची आहे, साडेसातशे अठ्ठे साडेसातशे वॅट अठ्ठेचाळीस वोल्टची मोटर आहे. जवळजवळ ह्याला सहा ते सात तास चार्जिंग केल्यानंतरनं तीस ते पस्तीस किलोमीटर ॲव्हरेज देते. आत्ता सध्याला गाडीला बॅटरी माझी बहात्तर वोल्टची बॅटरी आहे. मला बनवायला जवळजवळ एक दोन वर्षे गेली. आत्ता ह्या सध्या गाडीला मी दिलेलं नाव बग्गी दिलेलं आहे. मी माझ्या म्हणजे मी गाडीला नाव बग्गी दिलेलं आहे. आणि जवळ आता हे जी चेन म्हणलं तर चेन यामा आर एक्स हंड्रेडची आहे, चिनवेल स्प्लेंडरचा आहे. आत्ता ह्याला डिस्क ब्रेक आहे, ते डिस्क युनिकॉर्न ओल्ड युनिकॉर्नचा डिस्क आहे. आणि आत्ता एक गाडीला किल्ली पण आहे. ह्याला आत्ता कन्व्हर्सेशन किट तेन वगैरे बसवलेलं आहे, त्यामुळं जवळजवळ चौघंजण चौघंजण गाडीवरनं बसून तीस ते पस्तीस किलोमीटर ॲव्हरेज देऊ शकते गाडी. मला गाडी बनवायचं हे लहानपणापासूनच गाडी बनवायचं बनवाय बनवायला वाटत होतं, पण ते थोडे दिवसानं जसं जसं अरेंज होत जाईल, मिळत जाईल सामान, तसं तसं मी बनवत गेलो. जवळजवळ मला त्याला गाडी बनवून दोन वर्ष प कंप्लीट होत आहेत आता. आता मी शाळेतनं आल्यानंतर एक एक तास दीड तास अभ्यास करतो, त्यानंतरनं गाडी गाडीकडं गाडीचं काय असेल ते करून घेतो. किरकोळ काय असेल ते म्हणजे जनरल ब्रेक, ॲक्सिलेटर वगैरे काय खराब झालं असेल ते दुरुस्ती ते करून घेतो. मला ज गाडी बनपणापासूनच वाटत होतं म्हणून मी गाडी बनवली. मी गाडी बनवायला घरात बसून रविवारी वगैरे असे घरात असलो तर मी यूट्यूबवर तेन बघत होतो. सहज मी असं यूट्यूबवर इलेक्ट्रिक गाडी टाकल्यानंतरनं मला गाडी म्हणजे इलेक्ट्रिक गाडी आली बघायला. आणि ते थोडेफार व्हिडिओ बघितले मी. त्यानंतरनं मला आयडिया आली, आपण पण केली पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे. मग त्या ते व्हिडिओ यूट्यूबवर व्हिडिओ बघून ते मी इलेक्ट्रिक बग्गी केलेली आहे.
अर्जुनला ही गाडी तयार करण्यासाठी चाळीस ते पन्नास हजार रुपये इतका खर्च आला आहे. गाडी तयार करण्यासाठी अर्जुनला दोन वर्ष मेहनत करावी लागली आहे. आता ही गाडी रस्त्यावर धावत आहे. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना ही गाडी आकर्षण ठरत आहे. गाडी बनवण्यासाठी घरच्यांचं योगदान ही तितकंच मोठं आहे. अर्जुनला बारीक सारीक गोष्टीत घरच्यांनी मोठी मदत केली आहे. त्यामुळे अर्जुननं ही गाडी बनवली आहे.